हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. एकदमच सोपी पद्धत, एकदमच म्हणजे एकदमच सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही सहजपणे कटिंग करू शकता आणि ब्लाऊज स्टिच करू शकता. ही जी कटिंग आहे ही तुम्ही डायरेक्टली ब्लाऊजवरती पण कटिंग करू शकता. आणि माझी दुसरी पण एक पद्धत आहे जी तुम्हाला फक्त सुरुवातीला पेपरवर कटिंग करायची आहे, त्याच्यानंतरच तुम्ही ती ब्लाऊजवर कटिंग करू शकता. पण ती कटिंग जी आहे मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता ही जी कटिंग आहे ही तुम्ही पेपरवरती कटिंग करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली ब्लाऊजवरती पण कटिंग करू शकता, कारण याच्यामध्ये जे मार्जिन वाढवायचं आहे ते आपण डायरेक्टली पेपरवर जे आहे ह्याच्यावरतीच वाढवून घेत असतो. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथं मी जे आहे आपण सर्वात पहिलं उंची टाकून घ्यायची आपल्याला. इथं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे इथं, तर आपण त्यानुसार मापं टाकून घ्यायची. तर साईज जी आहे ती आपली चौतीस साईज आहे. चौतीस साईजसाठी आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर उंची जी आहे ती साडे तेरा इंच आहे, प्लस साडे एक इंच घ्यायचा म्हणजे साडे चौदा इंच. उंची किती पण असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा. इथं आपलं उंची टाकून घेतली. उंची तुमची इथं किती पण असेल, कुणाची चौदा असेल त्याच्यामध्ये एक इंच घ्या, कुणाची तेरा असेल त्याच्यामध्ये एक इंच घ्या. या पद्धतीने तुमची उंची किती पण असेल त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घ्यायचं आहे. शोल्डर टाकायचं आहे आपल्याला. तर इथं शोल्डर जे आहे ते प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर मी इथं शोल्डर जे आहे ते अडीच इंच ठेवणार आहे. सॉरी, जी गळा रुंदी आहे ती आपण अडीच इंच ठेवणार आहे आणि जी शोल्डर पट्टी आहे ती आपण इथं अडीच इंच घेणार आहे. तर संपूर्ण शोल्डर जे आहे ते पाच इंचाचं झालं. तर हे बघू शकता अडीच इंच गळा रुंदी आणि अडीच इंच शोल्डरची पट्टी शिवल्यानंतर दोन इंचाची शोल्डर पट्टी राहील. आता यामध्ये तुम्ही शोल्डर पट्टीमध्ये ॲड करू शकतात. म्हणजे शोल्डर पट्टी तुम्हाला जर अडीच इंच घ्यायची आहे तर तुम्हाला तीन इंचाचं शोल्डर पट्टी इथे ठेवावं लागेल. यानुसार तुम्हाला संपूर्ण शोल्डर टाकायचं आहे. माझं शोल्डर जे आहे ते पाच इंचाचं आहे, तुम्ही सव्वा पाच इंच साडेपाच इंच घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण इथं मुंडा उंची घ्यायची आहे. चौतीस छाती आहे, साडेपाच इंचाचं आपण इथं मुंडा उंची घेणार आहे. पाच इंचाचं मार्किंग इथं पुन्हा एकदा करून घ्यायचं. आता ही मुंडा उंचाची लाईन आपण इथं काढून घेतली. छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, तर चौतीस छाती आहे, चौतीस छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. त्याच्यानंतर दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिन ॲड करायचं. याच्यामध्ये सरळ लाईन खाली आपण खालच्या साईडनी ओढून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. आता इथून आपल्याला खोल भाग घ्यायचा आहे, तर म्हणजे खोल मुंड्याचा भाग घ्यायचा आहे आपल्याला. मी सव्वा इंचाचा जे आहे ना मुंडाचा राऊंड शेप घेतेय.
या पद्धतीने आपण शेप देऊन घेतलाय मुंड्याचा अशा पद्धतीने. आता इथे आपला हा बॅक साईड पार्ट तयार झालेला आहे. आपण यामध्येच काय करू, बॅक साईड पण आणि फ्रंट पार्ट पण सोबतच कटिंग करू. तर खालच्या साईडने आपण बॅक साईड जो आहे तो वेगळा नंतरून करून घेऊ. आत्ता आपण इथं फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ. तर जी गळा रुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे ती आपण इथं पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर मी तो सात इंचावर घेतेय, शिवल्यानंतर साडेसहा इंच तयार होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर अडीच इंचाची गळा रुंदी आपण खालच्या साईडला पण घ्यायची आहे. बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला इथं. बॉक्स काढून घेतल्यानंतर आपल्याला इथं आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. पान गळा घ्या, गोल गळा घ्या, पंचकोनी गळा घ्या, चौकोनी गोळा गळा घेऊ शकता तुम्ही. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपण आपल्या आवडीनुसार गळा हा घेऊ शकतो आपण. त्याच्यानंतर आता हा बॅक साईडचा मुंड्याचा आकार घेतात, आपण फ्रंट पार्टचा घ्यायचा आहे. तर मी एक इंचावरती मार्किंग करते. त्याच्यापेक्षाही तुम्ही खोल भाग फ्रंट पार्टला घेऊ शकता, जेणेकरून आपल्या चुन्या झोळ जो असतो प्रिन्सेस कट ब्लाऊजला अजिबात पडणार नाही. या पद्धतीने काढून घेतला. आपला हा बॅक साईडचा झाला मुंड्याचा शेप आणि हा जो आतला आहे हा आपला फ्रंट पार्टचा झालेला आहे. आता आपण जे आहे शेप द्यायचा आहे आपल्याला. बघा मी जसं सांगितलं चौतीस साईजचा आपल्याला जे आहे इथं माप घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं चौतीस साईजचं जे आहे दहावा भाग टाकायचा आहे छातीचा. तर आपला चौतीस छाती आहे, तर आपल्याला इथं तीन पॉईंट चारचा भाग येईन आपला. आपण इथं साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. साडेतीन इंचाचं मार्किंग घेतल्यानंतर आपल्याला इथं वरच्या साईडला पण एक साडेतीन इंचावर पॉईंट घ्यायचा आहे, किंवा तुम्ही इथं टक्स पॉईंट जो असतो आपला कटोरी टक्स पॉईंट तो इथं तुम्ही टाकून घेऊ शकतात. हा टाकून घेतल्यानंतर मी इथं साडेतीन इंचाचाच पॉईंट घेतला, वरतून मोजला जो आहे इथून खालून मोजलेला आहे. तर सरळ लाईन आपण इथं काढून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला इथून दीड इंचाचा पफसाठी आपल्याला इथं एक पॉईंट घ्यायचा आहे. आता इथून पॉईंट घ्याय घेतल्यानंतर जो आपण इथं वर पॉईंट घेतलेला आहे इथून आपल्याला एक इंच वर इतका पॉईंट घ्यायचा आहे. साडेतीन इंच इथं एकदा परत एकदा मोजून घ्यायचं. आता हा घेतल्यानंतर याचं कारण एवढंच आहे की आपल्याला इथून इथं आपला जो टक्स पॉईंट आहे तो आपला इथे परफेक्ट निघतो. आपल्याला जो आकार आहे तो इथून द्यायला सोपं जातो. बघा या पद्धतीने हा आपण आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर इथून हा आपल्याला जो आहे शेप द्यायचा आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर पाव पाव इंचाचा आपल्याला इथं शेप द्यायचा आहे असा.
अशा पद्धतीने देऊन घेतल्यानंतर आपल्याला आता वाढवायचं आहे ह्या साईडने. आता हे जे आपण वाढवणार इकडं हे फक्त आपल्याला फ्रंट पार्टला वाढवायचं, बॅक साईडला याची गरज नसती. आता हे जे आहे इथलं आपण दीड इंचाचं मार्किंग घेतलं ते आपण ह्या साईडला वाढवून घ्यायचे दीड इंच, कारण की आपल्याला इथला कपडा इथला जो कपडा असतो तो आपल्याला काढून टाकावा लागतो आणि मग स्टिच आपल्याला फिटिंग करताना तो कुठंही कमी पडायला नको, त्यामुळं आपल्याला इकडनं वाढवून घ्यायचं. परत इथलं पण आपल्याला हे जो कपडा असतो इथला तो आपल्याला इथे कट करायचा, त्यामुळे इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आपण जे पाव पाव इंच तिथं कट करून घेतो. आता हे पॉईंट आपल्याला इथं जोडून घ्यायचे, फिटिंगला कुठंही प्रॉब्लेम येणार नाही या पद्धतीने जर केलं तर. खालच्या साईडला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्या. बऱ्याच मैत्रिणींचा प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये मग आपला फ्रंट पार्ट जो आहे तो वरती जातो, तो वर जाऊ नये त्यासाठी इथं खालच्या साईडला जो आपण इथं वाढवलेला भाग असतो, इथं जो आपण काढलेला भाग असतो तो थोडा वाढवून घ्यायचा. इकडनं थोडंसं तिरकं कट करायचं आहे आपल्याला, अर्धा इंच घेतलं तरी चालेल. या पद्धतीने आपल्याला हे लाईन जी आहे ती काढून घ्यायची. तर चौतीस साईजचं हे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं इथं फ्रंट पार्टचं मार्किंग तयार आहे एकदम परफेक्ट पद्धतीने. आता हे आपल्याला इथे कट करायचं. तर बॅक साईड जो आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे. बॅक साईडला आपण आता हे जे फ्रंट पार्टला आपण हे वाढवलं याची गरज आपल्याला बॅक साईडला नाहीये, तर बॅक साईड पण आपण वेगळा करून घेणार आहे. तर सर्वात पहिलं आपण फ्रंट पार्टचं जे मार्किंग आहे ते इथं कट करून घेऊ. कट करताना इथे बघा मी बॅक साईडचं मुंड्याचा शेप कट करते सर्वात पहिलं. हे बघा या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर जी गळा रुंदीचं मार्किंग आहे त्याच्यावर आपण कट लावून घेऊ. इथं थोडंसं जे आहे आपण इथं फोल्ड करू, हे व्यवस्थित लक्षात यावा म्हणून. तर मार्किंग पण करू शकतो आपण. हे बघा हे जे वाढवलेला भाग आहे हा आपल्याला बॅक साईडला याची गरज नाहीये, तर आपण हे कट करून टाकू. हे बघा आता आपण इथं काय करायचं, हे दोन्ही पार्ट वेगळे करून घेऊ. तर बॅक साईड आणि फ्रंट पार्ट दोन्ही वेगळे करून घेऊ आपण. हे बघा आता हा जो बॅक साईड आहे याच्या खालच्या साईडने आपण जे वाढवलेला भाग आहे हा आपल्याला इथे कट करायचा आहे, कारण की हा जो वाढीव भाग आहे तो फक्त आपल्याला फ्रंट पार्टलाच पाहिजे, तर ते पण आपण इथे वेगळे करून घेऊ. हे बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण हे बॅक साईड काढून घेतला. आवडीनुसार आपण इथे गळा घ्यायचा आहे आपल्याला. जी गळा रुंदी घेतलेली आहे तिथून खाली तुमचा जो काही गळा आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे आवडीनुसार. कुणाचा दहा असेल, अकरा असेल, कुणाचा नऊ असेल, आठ असेल, त्याच्यानुसार गळा घ्यायचा आहे. खाली गळा रुंदी काढायची आहे आणि त्याच्यानंतर आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. आणि हे फ्रंट पार्टचं जे मार्किंग आहे ते आपण इथं वेगळं करून घेऊ. हे बघा, फ्रंट पार्टचा आता जो मुंढा आहे आपण आतला खोल भागचा घेतलेला तो इथं कट करून टाकायचा. त्याच्यानंतर हे पार्ट आपण इथं वेगळे करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे जे आहे कट करून घेतलेलं आहे. एकदम छान आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघितली. आता ही डायरेक्टली तुम्ही इथं ब्लाऊजवरती ठेवून याचं कटिंग करून स्टिच करू शकता. अगदी झटपट पंधरा वीस मिनिटात हा ब्लाऊज जो आहे तो तयार होतो. या पद्धतीने जर पेपर कटिंग केली तर कटिंग करायला पण अगदी पाच दहा मिनिटं लागतात आणि शिव स्टिचिंग करायला पण अगदी वीस ते तीस मिनिटं लागतात. म्हणजे तुम्ही अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज एकदम परफेक्ट स्टिच करू शकतात. तर अशा पद्धतीने आपली आजची कटिंग होती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.